पक्षाचं चारशे पार असं पूर्णपणे असणारं धोरण उद्ध्वस्त होताना त्या ठिकाणी दिसते. चारशेवरती तीनशेवरती आले, तीनशेवरनं साडेतीनशेवरती आलेत आणि आता दोनशेवरती येतील अशी परिस्थिती आहे. ज्याला माइंड बॉगलिंग गेम आपण असं म्हणतो, त्या पद्धतीने बी जे पीने असताना सुरुवात केलं, पण ते काही सक्सेस झाले नाहीत. त्यांना पंक्चर करण्यामध्ये रिजनल पार्टीज ही यशस्वी त्या ठिकाणी झाली आणि रिजनल पार्टीचंच म्हणायला लागले की हे दोनशेच्या पुढे जाऊ शकत नाही आणि ते आता सर्वेच्या मार्फत अधोरेखित होतोय अशी असणारी परिस्थिती आहे. दुसरं जे आहे ते नवीन नॅरेटिव्ह त्यांनी जे सुरुवात करायला के म्हणजे केली होती की सर्वच भारतीय माझे असणारे कुटुंब आहे अशी असणारी परिस्थिती आहे. त्याला असणारं वंचित बहुजन आघाडीने म्हटलं बरोबर आहे की सर्वच भारतीय नागरिक हे एक कुटुंब आहे, पण मोदींच्या त्या कुटुंबामध्ये एक व्यक्ती नाही आहे आणि ती व्यक्ती मोदीने नेहमीच बाहेर त्या ठिकाणी ठेवलेली आहे. त्यांची पत्नी ही त्यांच्या कुटुंबामध्ये नाही आहे आणि त्याच्यामुळे मायनस वन मोदींचं असणारं सगळं कुटुंब आहे. तेव्हा जवळच्या व्यक्तीला जेव्हा कुटुंबामध्ये स्थान नाही तेव्हा बाहेरच्या व्यक्तींना स्थान काय, अशा रीतीचं असणारं त्यांचे जे काही नवीन जुमले ते फेकायला बघत होते त्या ठिकाणी आहे. आता त्यांनी असणारा मोदींची गॅरंटी म्हणून असणारं त्या ठिकाणी सुरुवात केली आहे, तर त्याला पुन्हा असणारा लोकांकडूनच उत्तर यायला लागले की मोदींची गॅरंटी म्हणजे नोटबंदी, मोदींची गॅरंटी म्हणजे कर्ज वाढवणं, मोदींची गॅरंटी म्हणजे बेरोजगारी वाढवणं, मोदींची गॅरंटी म्हणजे सरकारी मालमत्ता विकणं, असा सगळा जो आहे त्यांचं एकूण एक जुमले जे आहेत त्याला लोकांनी आणि रिजनल पार्टीजनी पूर्णपणे उद्ध्वस्त करून टाकलेलं आहे. आणि पुण्यासारख्या कालच्या सभेमध्ये सुद्धा चाळीस टक्के अनुपस्थिती होती, खुर्च्या खाली होत्या. जे कोणी होते त्यांनी असणारं अर्ध्यातूनच सभा उठून जायला सुरुवात झाली. जो काही करिश्मा त्यांनी असणारा उभा केला होता दोन हजार चौदाला तो आता संपत चाललेला आहे.
आणि दुर्दैवाने मी असं म्हणेन की रिजनल पार्टीज ह्या मेन ऑपोजिशन पार्टीज होतात आहेत आणि जे ऑपोजिशन पक्ष म्हणून काँग्रेस स्वतःला असणारं मा हे आहे ते कुठेतरी क्षीण होतात आहेत, ताकदवर नाहीत, मोदीला अंगावरती घेऊ शकत नाही अशी असणारी परिस्थिती आहे. आणि म्हणून इथं रिजनल फोर्सेस जे आहेत, रिजनल पार्टी जे आहेत, या सगळ्या ताकदवर झालेल्या आहेत अशी एक परिस्थिती आहे. आता उदाहरणार्थ द्यायचं तर इथे वंचित बहुजन आघाडीने सैनिक हे असणारे उमेदवार दिले आणि काल कराडच्या असणाऱ्या सभेमध्ये आपण बघितलं असेल की मोदींचं वीस मिनटं भाषण हे नुसतं सोल्जरवरती होतं अशी असणारी परिस्थिती आहे. त्याच्यामुळे एकतर त्यांना माहिती बरीच पुरवल्या जाते, नो डाऊट अबाउट it, पण त्याच्यामधनं दुसरं जे ध्वनित होतं आहे ते म्हणजे की कदम यांची असणारी उमेदवारी फार स्ट्रॉंग चाललेली आहे आणि तिला प्राईम मिनिस्टरसारख्याला दखल घ्यावी लागते, ही मला वाटतं एक जमेची बाजू आहे असं मी त्या ठिकाणी मानतो आहे. तेव्हा एकंदरीत असणारी जी परिस्थिती महाराष्ट्रामधली आम्ही असणारं पाहतो आहे ती म्हणजे अत्यंत सुप्तपणे हा जो मायक्रो ओ बी सी आहे आणि ओ बी सी जो आहे तो आपल्या आरक्षणासाठी सायलंट वोटिंग करतोय आणि हा सायलंट वोटिंग जो आहे तो ज्याला आपल्याला म्हणता येईल की वंचित बहुजन आघाडीला तो सायलंट मतदान त्या ठिकाणी करतोय. आणि म्हणूनच आपण बघत असाल की पहिल्या आणि दुसऱ्या फेज संपल्यानंतरही इथल्या दोन मेन नॅशनल पार्टी आहेत किंवा आघाडी जी आहेत, महाराष्ट्र विकास आघाडी आणि महाराष्ट्र आघाडी, असे जे दोन आघाडी आहेत, बी जे पी लेड आणि काँग्रेस लेड, हे कोणीही क्लेम करत नाही की आम्ही असणारं त्या ठिकाणी जिंकतो आहोत. याच्याचवरनं असणारं त्यांचा संभ्रम वाढलेला आहे आणि त्यांचा संभ्रम वाढवण्याचं कामकाज वंचित बहुजन आघाडीने केलेलं आहे. आम्ही असताना मानतोय की काँग्रेसने आणि उद्धव ठाकरे शिवसेनेने जे उमेदवार दिलेले आहेत, बऱ्याच ठिकाणचे असणारे हे उमेदवार कॉम्प्रोमाइज उमेदवार आहेत असं मी त्या ठिकाणी मानतोय. नागपूरमध्ये काँग्रेसच्या उमेदवाराला वंचित बहुजन आघाडीने पाठिंबा दिल्यानंतर काँग्रेसचे जे अध्यक्ष आहेत नाना पटोले यांनी आनंद व्यक्त करण्या करण्यापेक्षा नितीन गडकरी हारणार याच्याबद्दल त्यांनी असणारं दुःख व्यक्त त्या ठिकाणी केलं. याचाच अर्थ छुपा समझोता बी जे पी बरोबर जो होता तो एक्सपोज झाला आणि त्यातून काँग्रेस का लढू शकत नाही महाराष्ट्रामध्ये याची कारणं आपल्याला त्या ठिकाणी दिसायला लागलेली आहेत. ग्राउंड लेवलचा जो का काँग्रेसचा कार्यकर्ता आहे हा ग्राउंड लेवलचा काँग्रेसचा कार्यकर्ता भारतीय जनता पक्षाच्या विरोधात आहे आणि तो एक सायलंट आमचा प्रचारक आहे असं आम्ही त्या ठिकाणी मानतोय. अनेक ठिकाणी ती आम्ही ओपन येणार नाही, पण आम्ही बी जे पीच्या विरोधात आहोत. वंचितच आम्हाला असणारं खऱ्या अर्थाने बी जे पीबरोबर लढताना दिसते आणि त्याच्यामुळे आम्ही आमच्याकडची असणारी जी मतं आहेत ती वंचितकडे डायव्हर्ट करणार असं त्यांचा एक होरा आहे. मला वाटतं याचा मी काही क्लेम करत नाही, परंतु रिझल्ट आश्चर्यकारक आले तर सरप्राईज होऊ नये अशी असणारी परिस्थिती आहे. आणि म्हणून एकंदरीत आम्ही असताना जे बघतोय ते वंचित बहुजन आघाडी ही सगळ्यात मेन ऑपोजिशन पक्ष हा उभा राहिलेला आहे आणि तोच एकमेव पक्ष या ठिकाणी स सर्व जागा लढतोय अशी परिस्थिती आहे. तेव्हा आम्हाला जे अचीव करायचं होतं या निवडणुकीमध्ये की आम्ही मेन ऑपोजिशन पक्ष आहोत ते आम्ही असताना इस्टॅब्लिश केले.
सातारा जिल्ह्यामध्ये शशिकांत शिंदे जे उमेदवार आहेत महाविकास आघाडीचे, त्यांच्यावर भ्रष्टाचाराचे मोठे आरोप झाले. आरोप झाले त्यांना नोटीससुद्धा आलं आणि ते त्यांना अटकसुद्धा झाली होती. आता त्या संदर्भात तुम्ही अजून एकही स्टेटमेंट केलं नाही, तुमचं एकही स्टेटमेंट नाही त्याबद्दल.
असे लोकांसमोर आलेलं चारित्र्य जे आहे त्याच्यावरती आपण टिप्पणी कशाला करा. लोकांसमोर जे चारित्र्य आहे ते आहे, ते रेसमध्ये असते तर आम्ही कदाचित त्याचं दखल घेतली असती. आज असताना जिथे आमच्या उमेदवाराच्या संदर्भात पंतप्रधानाला दखल घ्यावी लागते त्या ठिकाणी असणारा कोण कुठे आहेत हे आपण अंदाज बांधलेला अधिक चांगला असं मी त्या ठिकाणी मानतोय.
तुम्ही आता म्हणला की नागपूरमध्ये नाना पटोलेंनी आनंद व्यक्त केला, तसंच एक कुठंतरी चित्र सांगलीमध्ये दिसतंय का? विशाल, तुम्ही चंद्रहार पाटलांना पहिल्यांदा पाठिंबा दिला, उमेदवार जाहीर केली, त्यानंतर विशाल पाटील स्ट्रॉंग उमेदवार असताना त्यांना उमेदवारी डावलली गेलेली आहे काँग्रेसने.
ते पाठिंबा पाठिंबा नाही पाठिंबा असं नाही म्हटलं होतं मी त्यांना. ते माझ्याकडे तीन महिन्यापूर्वी आले होते, मला लोकसभा लढायची आहे, तोपर्यंत त्यांनी बांधणी सुरुवात केली होती. मी त्यांना असं म्हणालो होतो की तुम्ही अपक्ष लढा, आणि अपक्ष लढत असताना तुम्ही सगळे आखाडे जे आहेत त्या सगळ्या आखाड्यांशी तुम्ही बोला, त्यांचं असणारं संघटन करा आणि आखाडा तुमचा असणारा बेस करा. तुम्ही जर अपक्ष लढलात तिथे तर मी तुमच्या प्रचाराला येईन, हा माझा शब्द होता.
त्याला जोडून
प्रश्न असा आहे की त्या त्यांनी अपक्ष लढले नाहीत तर त्यांनी असणारा आपलंच स्वतःचा असणारा पायावरती दगड पाडला आणि शिवसेनेबरोबर गेले की ज्यांचं सांगली जिल्ह्यामध्ये काहीच नाही आहे.
म्हणजे त्याला त्याला जोडून साहेब एक मिनिट, त्याला जोडून की विशाल पाटलांना काँग्रेसनं उमेदवार इथे कुठेतरी छुपा अजेंडा काँग्रेस आणि भाजपचा दिसतोय का?
म्हणजे आता तुमचा
सांगलीमध्ये विशाल पाटील हे काँग्रेसचे प्रबळ दावेदार होते, मात्र संजय राऊतांनी उद्धव ठाकरेंनी महाविकास आघाडीने चर्चा न करता त्यांनी येऊन उमेदवार जाहीर केला. कुठेतरी भाजपच्या उमेदवाराला मदत करायचा इथं छुपा अजेंडा दिसतोय का?
मी तुम्हाला तेच म्हणालो ना, अनेक ठिकाणचे मी उमेदवार दाखवू शकतो. म्हणजे ग्लेअरिंग एक्झाम्पल जर बघायचं असेल तर कल्याण मतदारसंघामध्ये कल्याण मतदारसंघामध्ये उद्धव ठाकरे सेनेचा जो जे उमेदवार आहेत ते उमेदवार एवढे वीक आहेत की जे एकनाथ शिंदेंच्या मुला मुलाबरोबर फाईटला उतरवलेलं आहे. कल्याणकरच मला सांगतात आहेत की ही फाईट अनइक्वल फाईट आहे असं परिस्थिती आहे. आता त्याचा एक्सप्लॉयटेशन कसं करायचं हे आम्ही असं बसून त्या ठिकाणी ठरवतो.
सांगलीत तुमचा नेमका पाठिंबा कोणाला सांगलीत?
सांगलीत विशाल पाटलांना पाठिंबा
झालं ना, आमचं जाहीरही झालं ना, लेखी पाठिंबा दिला आम्ही.
आता थोडं साताऱ्यावर बोलूया. इतिहास असा आहे, गेल्या वेळी वंचितनं साधारणतः मला वाटतं सव्वीस हजार मतं मिळवली, त्याच्या अगोदर चाळीस हजार मतदान मिळवलं. यावेळी तुमच्या उमेदवारामुळं महाविकास आघाडीला फायदा होईल, तोटा होईल आणि महायुतीला फायदा होईल असं वाटतंय का?
चार तारखेला आपण बोललेलं अधिक बरं आहे असं मी त्या ठिकाणी मानतो. त्याला उमेदवारांचं बॅकग्राऊंड आणि उमेदवारांचं आपण असं जर पाहिलं तर इथे असणारा सेहेचाळीस हजार रिटायर्ड सोल्जर्स आहेत. आता एक एकाने एक गाव जरी त्याचं सांभाळायचं म्हटलं आणि प्रत्येकाने असणारं दहा म्हणजे त्या गावातून असणारं सेहेचाळीस हजार दहा मतंसुद्धा घ्यायचं ठरवलं तरी माझ्या अंदाजानं आपण हिशेब केलेला बरा असं माझं म्हणणं आहे. आणि आज नाही म्हटलं तरी आर्मी मॅनला अजून समाजामध्ये रिस्पेक्ट आहे.
आणि हे सगळं बघता म्हणूनच मी म्हणालो की पंतप्रधानांनी त्याची दखल घेतलेली आहे. या अर्थ आम्ही असं उमेदवार उमेदवारांनी त्याचं जे कामकाज ज्या पद्धतीने सुरुवात केलं आहे त्याचा बी जे पीला कुठेतरी धसका बसला आहे असं मी त्या ठिकाणी मानतो आहे.
तुमच्या काही सीट्स निवडून आल्या आणि निकालानंतर सत्तेमध्ये सामील व्हायचा तुम्हाला संधी मिळाली, सत्ता भाजपची असेल तर तुम्ही भाजपबरोबर जाणार का?
आणि मी का पंतप्रधान होऊ नये असं का तुम्ही मला हे करताय? कोणाला पाठिंबा द्या का? मी का पंतप्रधान होऊ नये?
तुम्ही बीजेपीबरोबर जाणार?
मी पंतप्रधान का होऊ नये?
तर तुम्ही आता स्टेटमेंट असंही केले मध्ये की काँग्रेसबरोबर विधानसभेला जाण्याची तयारी सुरू करा.
हां, माझी अशी मी ज्या तऱ्हेनं आम्हाला जे काँग्रेसच्या खालच्या कार्यकर्त्यांचा जो पाठिंबा मिळत चाललेला आहे आणि त्यांचं जे आहे त्या बॅकग्राऊंडवरती मी असं विधान केलं की लोकसभेमध्ये उद्धव सेना आणि एन सी पी यांनी काँग्रेसचा सँडविच करून टाकलेला आहे आणि सँडविच केल्यामुळे काँग्रेसवाले पूर्णपणे नाराज आहेत. का लोकसभेमध्ये हे नाराज काँग्रेसवाले आमच्याबरोबर खांद्याला खांदा लावून त्या ठिकाणी काम करतात आहेत, सायलेंट काम करतात आहेत ते. त्याच्यामुळे आम्ही असं म्हणतो आहे की सँडविच झालेला काँग्रेस जर त्यांची तयारी असेल तर आम्ही विधानसभेमध्ये त्यांच्याबरोबर बसायला तयार आहोत.
अ, काल परवा बावनकुळे स्टेटमेंट केलं होतं की सुरुवातीला तुम्ही पहिल्यांदा अलायन्स केलं एम I बरोबर तेव्हा आणि आत्ता वंचित, आता तुम्ही ते अलायन्स केलेलं नाही, तर त्यावेळेला जी मताची टक्केवारी होती ती आता वंचितला मिळेल असं वाटत नाही. या संदर्भात आपलं काय मत?
माझं म्हणणं चार तारखेपर्यंत आपण थांबलेलं अधिक बरं आहे. आज असं टी which जे काही येतं आहे त्या याच्यामध्ये ॲटलिस्ट दोन जागा आम्ही येणार असं ते ॲडमिट करायला लागलेले आहेत. त्याच्यामुळे मागच्यापेक्षा जास्ती मतं असतील असं दा गृहीत धरायला हरकत नाही.
शूरवीरांचा जिल्हा म्हणून सातारची ओळख आहे.
बरोबर.
तुम्ही उमेदवार चांगला उमेदवार दिलेला आहे, परंतु एका बाजूला गादी आहे, दुसऱ्या बाजूला सैनिक आहे. काय असे मापदंड लावले की जेणेकरून तुम्हाला वाटलं की कदमांनाच उमेदवारी द्यावी म्हणून?
मेजर सुधीर सावंत जे आहेत यांचा मला फोन आला आणि ते म्हणाले की आम्हाला सोल्जरला उभं करायचं आहे. सान साताऱ्यातून आम्ही असं उभं करतो, उमेदवारी कोणीच आम्हाला द्यायला नाही. म्हटलं वी आर व्हेरी, आम्ही म्हटलं कधीही चेंज आणि नवा काहीतरी होणार असेल तर त्याच्याबरोबर आम्ही आहोत. त्यामुळे त्यांना ताबडतोब होय म्हणालो आणि कदमांची असणारी उमेदवारी तिथनं जाहीर झाली.
हा पण पक्षामध्ये असणारे तुमचे जिल्हाध्यक्ष किंवा बाकीच्या यांचा विचार तर करा.
हो, त्यांच्यातला असं आहे ना, प्रश्न असा आहे की ते त्याच्यापैकी कोणीही लोकसभेचे इच्छुक कोणी लढलं नाही तर आम्ही लढायला तयार आहोत अशी परिस्थिती होती.
सर, मध्यंतरी तुमचं
पण त्याच्यामध्ये असणारं एक जे आहे, ज्या पद्धतीने असणारा आर्मीमध्ये चाललेलं आहे आम्हाला बोलता येत नाही ॲज अ सिव्हिलियन त्या सगळ्या ह्याच्यामध्ये, परंतु कारगिलच्या युद्धामधलं एक डेटा अजून बाहेर पडलेला नाही. पाचशे सोल्ज पाचशे सोल्जर्स आणि त्याच्यामध्ये असणारे अनेक ऑफिसर्स शहीद झाले. त्या शहीद झालेल्या ह्याच्यामध्ये त्यांना गोळ्या कुठे लागल्या हा एक महत्त्वाचा भाग असतो आर्मीच्या याच्यामध्ये. मी त्याच्यावरती भाष्य करू इच्छित नाही, परंतु जे काही च घडतं आहे आर्मीमध्ये त्याच्यामध्ये इम्प्रूव्हमेंट झाल्या पाहिजेत. ब्रिटिशांच्या काळामधला सोल्जर हा सोल्जरच होता आणि ती वागणूक आत्ता हळूहळू इंडियन आर्मीमध्ये मिळत नाही असं मला त्या ठिकाणी दिसते. आणि त्याचे आणि त्याच्यामुळे आम्ही असताना म्हटलं की हे जे रॉट आर्मीमध्ये यायला लागलं आहे त्याच्यावरती असणारं भाष्य एक चांगला आर्मीमधलाच माणूस त्या ठिकाणी करू शकतो आणि त्याच हेतूने आम्ही असणारं ही उमेदवारी पक्षाने स्वीकारलेली आहे. मी लोकांना विनंती करणार आहे की राजे महाराजे यांचा काळ संपला, त्यांना सामान्य पडून आता सामान्य माणूस म्हणून जगायला त्यांनी शिकलं पाहिजे. एका घराण्याशी त्यांचा असणारा संबंध आहे, त्याच्यामुळे मान आणि पान तो त्या घराण्याशी राहीलच. मी जसं कोल्हापूरला पाठिंबा देत असताना म्हणालो की शाहू महाराज हे नेहमीच आम्हाला आता आदर्श राहतील, त्यांचे वंशजही आम्हाला असणारं त्या ठिकाणी आदर्श नेहमीच राहतील त्या सगळ्या ह्याच्यामध्ये. त्यांचा आदर सत्कार हा आम्ही असं करतच राहणार. याचं कारण की त्यांनी एक नवीन प्रणाली महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये सुरुवात केलेली आहे. पण याचा अर्थ तिथे असणारा नाही की त्यांना असणारं आम्ही बांधिलकी झालेलो आहोत त्या ह्याच्यामध्ये. तेव्हा नवा काहीतरी मार्ग तिथे येणार असेल आणि तो येत असेल तर त्यालाही आपण असणारं स्वीकारलं पाहिजे होतं. आणि माझ्या अंदाजानं इतर पक्षाने जसं अमेरिकेमध्ये आहे की अधिकाधिक अधिकाधीश प्रेसिडेंट जे होतात डोनाल्ड ट्रम्प सोडलं तर उरलेल्या सगळ्यांची बॅकग्राऊंड ही असणारं मिलिटरी बॅकग्राऊंड आहे त्या सगळ्या ह्याच्यामध्ये. त्याच्यामुळे असणारं याही मतदारसंघात माझ्या अंदाजानं पहिल्यांदा असणारं एक मिलिटरी बॅकग्राऊंडचे असणारं कॅन्डिडेट आहे, त्याला लोकांनी स्वीकारावं असं माझं म्हणणं आहे. राजा महाराजांचा आपण आदर करत राहू, त्यांना मान सन्मान आपण देत राहू. त्याच्यामध्ये मिलिटरी बॅकग्राऊंडच्या असणाऱ्या उमेदवाराला पाठिंबा द्यावा असं माझं म्हणणं आहे.